katraj ऐतिहासिक पुण्याचे तितकेच ऐतिहासिक दक्षिणद्वार म्हणजे katraj. katraj म्हटलं की अर्थात आठवतो तो katraj cha ghat आणि या घाटाद्वारे chhatrapati shivaji महाराजांनी केलेली शाहिस्ते खानाच्या फौजेची दिशाभूल. तर अशा या कात्रजमध्ये साजरा झालेला हा पहिला वहिला शंभू जन्मोत्सव. shivashambhu pratishthan katraj यांनी आयोजित केलेल्या या सोहळ्याचे मुख्य आकर्षण होते ढोल ताशांच्या गजरात निघालेली शंभूराजांची पालखी. याबद्दल शिवशंभू प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री महेश सुरेशराव कदम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे खूप खूप आभार.
sambhaji राजा maharaj की.
इंद्रजिमी कंब पर वाद वसु अंब पर रावण दंभ पर रघुकुल राज है.
sambhaji राजा maharaj की.
छत्रपती sambhaji maharaj की
आलेल्या सर्व शंभू भक्तांचं shivashambhu प्रतिष्ठानच्या वतीने, shivashambhu प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेशभाई कदम यांच्या वतीने सर्व shivashambhu भक्तांचं katraj नगरीमध्ये हार्दिक असं स्वागत स्वागत.
sambhaji maharaj की जय भवानी, हर हर.
आणि बाबा कदम यांना विनंती आहे, कृपया आपण sambhaji महाराजांसाठी पुष्प अर्पण करण्यासाठी या ठिकाणी यायचं. चंद्रकांत कदम, रमेश कदम या विनंती आहे, कृपया आपल्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. तर कृपया आपण कार्यक्रमाच्या स्टेजवरती यायचे. दादा कदम, कृपया आपल्याला विनंती आहे, आपल्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. कृपया आपण स्टेजवरती यायचे. दादा कदम, कृपया आपणास विनंती, कृपया आपल्या हस्ते
shivaji maharaj की जय. भवानी, हर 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 छत्रपती sambhaji maharaj की.
बाळासाहेब कवडे, शंभू प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेबजी कवडे यांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यायचं. भैरवनाथ मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रकाशजी गुजर यांनाही विनंती आहे, कृपया आपण स्टेजवरती यायचं. आपला या ठिकाणी shivashambhu प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान होत आहे. या ठिकाणी राष्ट्रसेवा समूहाचे सदस्य आमचे मार्गदर्शक सागरदादा चिंदे, कृपया आपणास विनंती आहे, व्यासपीठावरती यायचं. आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. प्रकाशजी गुजर यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. सागरदादा चिंदे, कृपया आपणास विनंती आहे, कृपया आपण कार्यक्रमाच्या व्यासपीठावरती यायचं.
छत्रपती shivaji maharaj स्वराज्याचे संस्थापक आणि स्वराज्याचं साम्राज्य करणारे स्वराज्याचे शिल्पकार sambhaji महाराजांच्या जयंतीनिमित्त आज भव्य अशी या ठिकाणी katraj गावामध्ये एक भव्य मिरवणूक निघाली आणि एकदम आनंदात उत्साहात ढोल लेझिमच्या ह्याच्यामध्ये की आपण या sambhaji महाराजांच्या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या प्रकारे साजरा केला, त्याबद्दल संयोजकांचे आणि कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करतो. katraj गावामध्ये katraj गाव एक दुमदुमून निघालो अशा प्रकारे हे छत्रपती shivaji maharaj sambhaji maharaj यांच्या पाठीमागं कात्रजचाही फार मोठा इतिहास आहे आणि अशा या katraj गावामध्ये अनेक वर्ष असे कार्यक्रम होत नव्हते, परंतु या shivashambhu प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि संयोजक महेश भाऊ कदम हे या ठिकाणी sambhaji महाराजांचे एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम आणि प्रत्येक वेळेस बऱ्याच ठिकाणी हे त्यांचं चांगलं किल्ल्यावर वगैरे या ठिकाणी त्यांचे मित्र वगैरे सर्व जाऊन ते त्यांचं मोठं कार्य त्या ठिकाणी करतात आणि sambhaji महाराजांच्या कार्याबद्दल ह्याच्याबद्दल की त्यांनी एक जाणीव करून दिली की sambhaji maharaj हे स्वराज्याचे साम्राज्य करून दाखवणारे आणि आज marathi म्हणून आज आपण ही मिरवणूक काढली मावळे, तर ही मिरवणूक आज निव्वळ छत्रपती shivaji maharaj आणि sambhaji राजांच्यामुळे या ठिकाणी मिरवणूक झाली. असे sambhaji maharaj पण त्यांनी आपल्यासाठी रक्त सांडवलं, आपल्यासाठी देह ठेवला. अशा sambhaji महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि अशा ह्या जयंतीनिमित्त मी महेशचं हार्दिक अभिनंदन करतो आणि असेच कार्य चांगल्या प्रकारे त्यांच्या हातून हो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी उपस्थितांपैकी एक सन्मान मुद्दाम या ठिकाणी शेवट ठेवलेला आहे भाऊ, त्याबद्दल थोडीशी माहिती द्यायची तुम्हाला सर्वांना. या ठिकाणी आमचे सन्माननीय मित्र आहेत समीर भाऊ देशमुख, अतिशय छत्रपती संभाजी महाराजांवरती आणि आपल्या मराठ्यांच्या इतिहासावरती जे काही या ठिकाणी पडदा पडला होता तो पडदा साफ करण्याचं काम समीर भाऊ देशमुख त्यांच्या safar Marathi YouTube चॅनलवरून करण्याचा प्रयत्न करतायत. उदाहरणार्थ अनेक आपल्या मराठा सरदारांची नावं इतिहासामध्ये आहेत, पण त्यांचा इतिहास आपल्या समोर कधी आणला नाही किंवा आपल्या समोर मांडण्याचा कोणी प्रयत्न केला नाही. ज्यांनी कोणी मांडण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरती त्यांचा इतिहास खोटा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना इतिहासापासून लांब ठेवण्यात आलं. अशा लोकांचा काही इतिहास आपल्या समोर मांडण्यात आला की ज्यांचा इतिहास पूर्णपणे काल्पनिक आहे. काल्पनिक इतिहास तुमच्या आमच्या सगळ्यांच्या डोक्या माथ्यावरती मांडला आहे, पण तो काल्पनिक इतिहास आपण कुठपर्यंत समजून घेतला पाहिजे, कुठपर्यंत आपल्या मुलाबाळांना शिकवलं पाहिजे आणि आपल्या मुलाबाळांना खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगितला पाहिजे, आपल्या तरुणांना छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगितला पाहिजे. कारण की तेवढं शौर्य आणि तेवढं धाडस छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरनी ज्यांनी 9 वर्ष औरंगजेबाला सळोकी केलं ते आमच्या स्वराज्याचे दुसरे सर छत्रपती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाला सळोकी पळू केलं. अशा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास त्यांनी युट्यूब safar Marathi चॅनलवरती आणण्याचा प्रयत्न केला आणि तो मांडण्याचाही प्रयत्न केला. 76,000 कार्यकर्त्यांनी किंवा लोकांनी त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तो युट्यूब वरती पाहिला. त्याच्यातून काही लोकांच्या कमेंट सुद्धा वेगवेगळ्या आल्या. आमचं बोलणं झालं, पण अतिशय असे विकृत असे विचारांची माणसं आपल्या समाजामध्ये आहेत. आपल्या marathi माणसातून, आपल्यातून, देशमुख घराण्यातून एक आपला माणूस पुढे जातोय, काहींना ते देखवत नाही, काहींना ते समजत नाही. असा आपला भाऊ आपल्यातून या ठिकाणी एक safar Marathi चॅनल घेऊन पुढे जातोय. असे आमचे समीर भाऊ देशमुख यांचा माननीय श्री सुरेश भाऊ कदम, प्रकाश शेटजी कदम यांच्या हस्ते सन्मान होत आहे. आणि या सर्व कार्यक्रमाची त्यांनी चित्रफीत त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेले आहे. आपल्या safar Marathi चॅनलवरती आणि युट्यूब वरती ते उद्यापर्यंत दिसणार आहे, याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यायची आहे. अतिशय पोटतिडकीने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, आपल्या मावळ्यांचा इतिहास ज्यांनी तुमच्या आमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतायत, समीर साठे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी. याच्यानंतर शेवटचं आणि थोडक्यात असं मार्गदर्शन, ते पण डॉक्युमेंटरीसाठी.
तसेच shivashambhu प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेशजी कदम, तसेच त्यांचे सर्व सहकारी बंधू, तसेच पप्पू गुजर, अर्जुन निंबाळकर, गणपत गुजर, कबुले, बरेच अमितजी पांडे, आणि आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आपल्या परिसरातील नगरसेवक माननीय प्रकाशजी कदम, प्रतीकजी कदम, मी आणि मुद्दाम सागर देशमुख यांचा सत्कार झाला आणि सकाळचे सचिन कोळी पत्रकार बंधू या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेत. हे एक विचारवंत म्हणून उभे राहिलेले आहेत. आले कार्यक्रमाचे त्यांनी पाहणी केली. आजचा हा कार्यक्रम कात्रजच्या इतिहासातील पहिला कार्यक्रम आहे. शंभू महाराजांच्या बद्दल किंवा sambhaji maharaj आपण ज्यांना म्हणतो, sambhaji महाराजांच्या बद्दल आपण इतिहास वाचलेला आहे, शाळेत शिकवला गेला तेवढंच आपण वाचला, पुढे त्यामध्ये कसा खोलवर अभ्यास केला नाही. कोळी साहेब देशमुख यांनी sambhaji राजांच्या इतिहासाबद्दल त्यांच्या कार्याबद्दल फार मोठा सखोल अभ्यास केलेला आहे. ही मंडळी आवर्जून उपस्थित राहिले की प्रथमच katraj गावामध्ये हे shivashambhu प्रतिष्ठानच्या वतीने ही मिरवणूक आयोजित करण्यात आली. ह्याच्या आज या याच्या काळामध्ये sambhaji maharaj छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची जाणीव आणि कार्याचे इतिहासाची जाणीव होण्यासाठी आवर्जून ह्याची गरज आहे. आणि हे तरुण मंडळी सर्व अशा प्रकारचे प्रतिष्ठानच्या मार्फत कार्य करत आहे, त्यांचं मी या भागातील एक सामान्य कार्यकर्ता म्हणून कौतुक करतो, आभार मानतो. ह्या katraj गावाचा एक पान हे इतिहास लिहिताना ठेवावंच लागतं, एवढं katraj गाव प्रसिद्ध आहे इतिहासामध्ये. आणि त्या गावामध्ये आज shivaji maharaj आणि संभाजीराजे यांचं काही कार्यक्रम नाही हे पाहिल्यानंतर आज या तरुणांनी केलं तर तसं जर पाहिला विचार केला तर फार मोठं कार्य त्यांनी आज या ठिकाणी मिरवणूक काढली. किती लोक होती याला काही महत्व नाही, लोक पुष्कळ आज प्रमाणाने जमा झाले, ते अगदी गर्दीमध्ये सर्व तरुण सहभागी झाले. आणि छत्रपतींचा जर इतिहास पाहिला तर रोडेवर स्वरावर 50 मावळ्यांनी शपथ घेतली, तोरणा घेतला आणि आपल्या स्वराज्याची घोषणा केली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि तिथून पुढे त्यांनी कार्याला सुरुवात केली. आज shivashambhu प्रतिष्ठानने या पहिल्या मिरवणुकीनंतर सुरुवात कार्याला खऱ्या अर्थाने केलेली आहे. अशाच प्रकारचं आपले जे आहे महाराष्ट्राची जी दैवत आहेत त्यात shivaji maharaj असतील, संभाजीराजे असतील, शाहू महाराज असतील, अनेक महात्मा फुले असतील, आंबेडकर असतील, इतर काही नेते आहे की ज्यांनी खरोखरच समाजासाठी आपला जे आयुष्य झिजवलं, आपला देहत्याग त्या कार्यासाठी केला, अशा महान नेत्यांचं किंवा चरित्र, त्यांची jayanti उत्सव साजरे आपण केले पाहिजेत आणि समाजापुढे तो इतिहास आणला पाहिजे आणि त्यातून समाजाला प्रेरणा मिळाली पाहिजे. असंच कार्य आपण चालू ठेवावं असं मी त्यांना एक या ठिकाणी सूचना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आपल्या सर्वांचे आभार.
कात्रजमध्ये शिवस्पर्शाने पावन झालेल्या ह्या मातीत, ह्या रक्तात, ह्या कात्रजच्या घराण्याशाहीमध्ये आज शिवशंभू प्रतिष्ठानतर्फे आपल्या स्वराज्याचं धाकलं धनी, स्वराज्याचे दुसरे chhatrapati संभाजीराजे भोसले यांची jayanti करावी खूप मनापासून इच्छा होती. आज तो योग माझ्या शिवशंभूच्या मावळ्यांमुळं, त्या मावळ्यांचं मला नाव खूप मावळे आहेत, त्यामध्ये मला आवर्जून घ्यावंसं वाटणारं नाव म्हणजे निलेश खामकर, अक्षय दीक्षित, पप्पू गुजर, अमोलदादा शेळके आणि किरण खामकर. या चार मावळ्यांमुळं मला शंभू जयंतीचा जो आज आपण कात्रजकरांनी आनंद घेतला त्यामागचं श्रेय त्यांनाही दिलं जातं. शाहिस्तेखानाची बोटं जेव्हा महाराजांनी तोडली तेव्हा जो मदत कात्रजकरांनी केली त्या कात्रजचं नाव अजून एकदा ह्या इतिहासकारांच्या तोंडाने आणि या safar Marathi चॅनलच्या मार्फत व्हावं ही आमच्या कात्रजकरांची इच्छा आहे. त्यामध्ये आमचा स्वार्थ थोडासा असा आहे की शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने कात्रजच्या भूमीमध्ये आज पहिल्यांदा शंभूराजांची आपल्या जेव्हा युवकांचं श्रद्धास्थान आहे, युवकांचं श्रद्धास्थान खरं सांगायचं म्हणजे आज आमच्यासारख्यांचं सगळ्यांचे लाडके आहे असे शंभूराजे कोणीही म्हटलं तरी म्हणतात वडील वडील असतात, पण शंभूराजे आमचे लाडके आहेत. शंभूराजांचा इतिहासच तसा आहे, जो त्यांच्यावरती अत्याचार झाला ते वाचताना डोळ्यात पाणी प्रत्येकाच्या शिवभक्तांचे येतं. आज कात्रजच्या भूमीमध्ये शंभू jayanti साजरी करायची फार मनात दिवसाची इच्छा होती, आज ती महाराजांच्या कृपाने आम्हाला सार्थ झाली. आज इथून पुढची शंभू jayanti माझा शब्द आहे marathi प्रेमींना आणि सगळ्या शिवभक्तांना की इथून पुढची शंभू jayanti हे pune जिल्ह्यामध्ये ना भूतो ना भविष्य ते अशी असेल. ही 10 दिवस शंभू jayanti आम्हाला करायची असा आमचा मानस असेल. महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि हे दोन शब्द संपवतो.
dharmaveer chhatrapati sambhaji maharaj की जय. भवानी.